अभि, मी पण राकेश एवढा मोठा युट्यूबर झालो की मी पण असा DSLR घेऊन शूट करेन. माझी इच्छा आहे अशी. माझी एक टीम असणार जी DSLR घेऊन शूट करणार.
घेत नाही मला काहीतरी त्याच्या ते ओळखते माणसाला, इथे माणसाला नाही पुन्हा
मला वाटलेलं.
हे बघ,
घ्यात, नवीन माणसाला घ्यात नाही म्हणा. तर माझा आता तर भेटतोच जरा कामाला भेटला आराम आहे.
कसला अडकला मासा.
ते जहात तर जाऊन दे चला. काय तुम्ही फक्त नाही इथे
हे बघ, अरे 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 अरे, हे जेवढे मासे आहेत त्याच्यापेक्षा जास्त मासे जाळ्यामध्ये आहेत आतमध्ये.
बाकी सगळ्यांचं.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा आपण आलो आहोत Murud ला आणि राकेश दादाला तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल. आपण दगडावर दगड घासून खेकडे पकडण्याचा व्हिडिओ, जिची रील व्हायरल झाली, जवळजवळ 10 मिलियन म्हणजे 1 करोडपेक्षा जास्त व्ह्यूज त्या रीलला आहेत. इवन 2 व्हिडिओ आपण बनवलेले ना.
दोन बनवले.
तर आज आपण फिशिंगचे, क्रॅब कॅचिंगचे असे बरेच व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये काय बघायला मिळेल हे तुम्हाला पुढे गेल्यावरच कळेल किंवा थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल. तर आज आपल्याबरोबर राकेश दादा आहे, अभि आहे. अभिचं पण चॅनल आहे. अभि, आपल्या चॅनलचं नाव काय?
अभिझोन.
अभि झोन हे त्याचं इन्स्टा हँडल आहे आणि युट्यूब पण आहे आणि कैलास दादा आहे.
आणि युट्यूबला पण.
तर आज आपण जाणार आहोत मासे पकडायला, खेकडे पकडायला. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
काय?
ते चिंबोरे बिंबोरे मुरडू यांची सकाळी व्हिडिओ बघितले मी.
हो, चिंबोऱ्या भरपूर आल्या दगड.
मस्त हिरवा आहे ना.
हा.
हे आपल्या गावाचं नाव काय? वांद्रे गाव.
वांद्रे, वांद्रे.
ओके.
वांद्रेवरून आता डायरेक्ट कोरले.
हा, काल तो बोर्ड बघितला.
आता वांद्रेवरनं आपल्याला कुठे जायचंय?
कोरले डायरेक्ट.
कोरलाई.
हा, कोरले.
काल तो बोर्ड बघितला बांद्र्यासारखंच वाटत.
ओके, कोरलाई म्हणजे सोडेकरचं गाव.
सोडेकरचा.
येस, सोडेकर, आम्ही तुमच्या गावात येतोय. आपल्याला आता पुढे चालत जायचंय. आपण आलोत खाजन जमिनीमध्ये. गाडी इथे पार्क केली आहे. कसं वाटतंय अभि, गावाला आल्यासारखं वाटतं? तुला गावाला घेऊन आलो 3 तासात मी. आपल्या बरोबर 2 दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
उमेश.
तुमचं?
रवी, रवी वाघमारे.
रवी वाघमारे. कुठले मासे मिळतील आज?
कसले मिळतील, कसले कसले जिताडे.
कटले. अच्छा, बोय बोय.
बरीच नाही त्यांना.
अच्छा, हा समोर संपूर्ण खाजन परिसर आहे, ह्या बाजूला समुद्र आहे. नाही नाही म्हटलं तरी किती आपण 1.5 किलोमीटर आलो हा ना. आपला गाव कुठे, आपण व्हिडिओ बनवतोय कुठे, हे युट्यूबरचा लाईफ आहे. एकदा का तुम्ही फुल टाइम यूट्यूबमध्ये आलात की फिर पापड बेलणे ही आहे.
कालचा परिश्रम तर बघित दाखवलंच नाही आला.
हा व्हिडिओ दाखवलाच नाही. रात्री किती वाजता निघालो आपण मुंबईवरनं? 11:15,
3:15, 3:30ला पोहोचलो.
3:30ला पोचलो, आल्यावर झोपलो आणि लगेच इकडे. आजच्या दिवसात कितीचं टार्गेट आहे? ॲटलिस्ट 3 व्हिडिओ. राकेश येतोय बाईक घेऊन, तोपर्यंत आपण जाळी बघूया. कुठली कुठली आहे? शहनशाह जाळी. हे चायना आहे ना? अच्छा, अंगठ्यापेक्षा मोठा मारा आहे. आता दोन्ही मारायचे आहेत आपल्याला, शहनशाह पण मारायचं आहे. हा मोठा मारा आहे रे, डबल आहे. दोन जाळी आहेत नाही पुढे मागे. आणि ही आहे झाबळी. त्याला काय म्हणता तुम्ही? आकी. आपण त्याला झाबळी बोलतो. मासे कलेक्ट करायला त्याची पाठीला बांधली जाते. हवेचा प्रेशर खूप आहे. तर हे आता शहनशाह जाळं मारतायत. वर ब्लॅक कलरचे ते सगळे फ्लोट आहेत.
जाळ्याची खालची बाजू पुरत चाललात काय चिखलात? त्याला शिशे नसतात खाली, डायरेक्ट पुरायची. तर टेक्निक हे असं आहे की आता जो मासा आहे तो सगळा या झुडपांमध्ये आहे आतमध्ये, तर बाहेरून हे जाळं मारतायत बघा. हे जाळं आहे हे बाहेरून मारलं जात आहे, ते पूर्ण शेवटपर्यंत मारून ठेवणार आणि मग झुडपातला मासा बाहेर काढणार जाळ्यात. तर इकडलं जाळं मारून झालंय, हे जे फ्लोट दिसतात बघा, तर पुढे एक जाळं मारायचं आहे. इथे भरपूर मासा दिसतोय आपल्याला. हे कटला आहे का?
झूम होतोय का बघ, तिथे तिथे झूम होतोय का बघ.
कटला आहे का हा? पाण्यात आहे तो. छोटी साईज आहे ना,
छोटस
भारी मासा भरपूर आहे इकडे.
इकडे तुम्हाला मासे दिसतायत की नाही माहिती नाही, पण तिकडे समोर मासे आहेत.
हो. तर इथे आता जाळी मारली जात आहेत, ही चायना जाळी आहेत आणि मासा इथे आम्हाला दिसतोय, त्यामुळे आमचं आता हे खूप वाढलंय. काय म्हणतो, आत्मबळ पण वाढलं आणि एक्साइटमेंट पण वाढली आहे की किती मिळतील काय मिळतील.
आत्मबळ, आत्मबळ. हो
कारण मासे पकडायचे बरेच व्हिडिओ असले तरी वेगवेगळे मासे पकडायची पद्धत वेगवेगळी आहे.
हो.
आता यांची स्ट्रॅटेजी चालू आहे कुठून काय जाळं मारायचं ते. नाही तर नम्याच्या वडिलांनी ना, नम्या व्हिडिओ असतो आपल्या, त्याच्या वडिलांनी हे नवीन नवीन जाळं बनवलेलं.
हा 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 हा
म्हणजे पोरं आणि नम्याने जाऊन आहे ना ते एका असं ठिकाणी लावलं जाळं आणि गेले.
हा.
आणि भरतीचं जे पाणी आलं ना त्याच्याबरोबर आहे ना पावसाचं पण पाणी आलं व्हाळातलं, त्याच्यावर सगळे जे घणस येतात ना साप, ते सगळे जाळ्यात अडकले.
हा हा हा. काडी काडी गावली, काडी गावली.
काडीला घणस होते घणस.
नाही, त्यांका वाटलं असं काडी गावली.
हो, त्यांनी जाळं तसंच टाकलं, नवीन जाळं पूर्ण वाया घालवलं.
हा.
हा नाही
काटे बिटेवाला पाठी त्याची
दाखव, ही तिलापी आहे.
नाही, इथं कुस आहेत, कुसच आहेत ना ही.
हा चिलापी आहे काय? चिलापी मासा आहे काय? ह्याला तुम्ही काय बोलता, कटला? ओके,
ते चिलापी नाही आपल्या ते काय चिलापी.
I think हा चिलापी आहे.
अच्छा.
चिलापिया, तिलापिया, चिलापी असं मला वाटतंय बघून तरी. आता हे फुल ढोसायचं काम चालू आहे. जो आतमध्ये झाडाझुडपात मासा असतो त्याला बाहेर काढायचं काम चालू आहे.
मोठा मासा आहे म्हणून. खाली गेल्याशिवाय मजा नाही.
तिकडे तिकडे लपडी चालू आहेत, तिकडे पुढे भेटतायत मासे रे. डाळ टाकायची खोटी. बसून उतर, बसून उतर आई. औ थोडा येतो खाली मी पण, जास्त नको. फोन तुझ्याकडे पुढे घेऊन जातोय.
खरी मजा आता पाण्यात उतरल्यावरच आहे. जास्त चिखल नाही आहे. हा, या बाजूने येऊ, तिथे जास्त आहे वाटतं. चिखल फुल ढोसायचं काम चालू आहे झाडीत. खाली मासा झाडीत असतो काय? हा, हे बघ, हे झाड आहे. हे कसले लागले बघा. हे सगळे छोटे नग आहेत ना. इथे जाळ फुल भरलं, फुल पाऊसच आहे तिकडे. इथे मोठे नग मिळतात ना. इथे तर फुल भरलंच आहे जाळ अख्खं माशांनी. हे बघा, तो उचलतो तसे सगळे मासे अडकलेले.
दोन भाग करू.
तर दाखवतो तुम्हाला मासा किती आहे.
ये तो इकडं.
खडा जबरदस्त. थांबा थांबा, वर करा वर करा. अरे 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 अरे,
काय लागलं सोना?
एवढा मिळतो इथे मासा की पहिल्यांदाच मिळाला?
नाही, आधी पण भेटतो.
आधी पण मिळतो. ओके,
इकडे तर काही नाही, त्या तिकडे पुढे गेला असता हे पूर्ण भरले असते.
हा काय, आता हे तुम्ही बाजारात विकता?
हा हा.
फुल कटलेच कटले आहेत. अरे अरे अरे,
चार चार जण लागला हात या.
हा नुसता मासा इथे नाही तर हा शेवटपर्यंत जाळ्यापर्यंत आहे मासा, शेवटपर्यंत. आणि माझे पाय जवळजवळ गुडघ्यापर्यंत आतमध्ये गेले चिखलात. हा बघा मासा,
ना मला कधी त्याच्या ते ओळखते माणसाला, इथे माणसाला नाही पुन्हा
मला वाटलेलं.
हे बघ
झाट नवीन माणसाला झाट नाही म्हणणार. तर माझा आता तर भेटत असते जरा खांबा भेटला आरामात.
कसला अडकला मासा.
ते जहात जाऊन दे चला. काय तुम्ही शकते का इथे
हे बघ, अरे अरे अरे,
ते सांगायचं तर आता कोपरा भरला.
हा लोकल मार्केटमध्ये विकला जातो.
हो.
अरे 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 अरे, हे
आधी
जबराट
ही भर.
जाळा उचलू तिथे मासा आहे, उचलू तिथे मासा आहे. कुठची बाजू उचलू सांगा, ही उचलू तो पुढे, हा खाली थोडा आणि पुढे जाऊया. काय नको, हे बघ. जाळा उचलू तिथे मासा आहे. माशांचा पाऊस दाखव. ही आतापर्यंत एवढी भरली आहे, नंतर वर ओतून झाल्यावर दाखवतो मी तुम्हाला किती. आणि ह्याच्यापेक्षा जास्त अजून जाळ्यात आहेत ना, त्याच्या अजून जाळ्यात आहे. माशाची किंग साईज दाखवतो, मोठी.
काय आहे? कुठला मासा आहे?
तोच आहे ना,
तो जा मागासचा.
असा
काळा झाला बघ कसा. हेच कमेंटमध्ये कळवा इकडचे जर कोण असतील तर हा कुठला मासा आहे. मला तरी चिलापी वाटतोय ना रे, तुला काय वाटतं?
चिलापी चिलापी आहे, पण तो पूर्ण ब्लॅक झालाय.
चिलापीच आहे ना? हा बेस्ट, फुल भरलाय.
आता काळा कसा पडतो मग?
उचल त्या, उचल पाठी पाठी मागे.
इकडे इकडे इकडे.
फुल भरलाय बघा सगळे मासे.
काय तो खूप मोठा मोठा एवढा आहे.
गावकार बघितलेले का कधी मासे?
नाही, हे असे पहिल्यांदा एवढे.
कैलास, आम्ही आलो म्हणून मिळाले की एवढे मिळतातच?
ना असे मिळतायत.
म्हणजे आम्ही लकी नाही आहोत.
लकी आहे, लकी दादा, लकी दादा आलाय म्हणजे लकीच असणार ना सर्व. असे मासे आपल्याला भेटले आहेत पहिल्यांदा.
तो बघ अडकला मासा तिकडे, तो बघ, तो बघ.
हं? हा, तिकडून पालावला ना तो. आणि इकडे आहे ना मासे हाकलण्याचं काम चालू आहे. म्हणजे
अभि, मी पण राकेश एवढा मोठा युट्यूबर झालो की मी पण असा DSLR घेऊन शूट करेन. माझी इच्छा आहे अशी, माझी एक टीम असणार जी DSLR घेऊन शूट करणार.
तुझ्यासाठी काय नाही तो.
सध्या आपण कशावर शूट करतोय? बेस्ट. इथे जाम बेकार मासा लागलाय बघा.
बरं ते काढत पालवत गेलाय तो तिकडे. हे बघ सगळीकडे
हे कसली हाल होते हो.
तो सोडवल तो कंटाळा.
पालवत पालवत हे वर कर.
वर वर करीते वर वर.
अरे अरे अरे, एकदा काढून झाले आहेत मासे.
आणि एकदा मासे आहे ना इकडून काढून झालेत तरी पण मासे बघ किती उठते त्यात.
थोडा मोठला हवा तर तुम्हाला पानं वाटत असतील पण पानं नाही, मासे आहेत. आणि एकदा राऊंड मारून झालाय, परत आले ते. हे बघा गचाळ बघा,
मोरा तर जामच हा.
इकडे इकडे पुढे काहीतरी पुढे पुढे.
मच्छीच मच्छी लागले त्याच्यामध्ये. बघ.
अरे अरे, आता हे सगळ्या जाळ्यात तुम्ही बघितलं की मासा आहे. याच्या व्यतिरिक्त तिकडे जे पालवायला गेलेत त्यांच्याकडे मासा आहे, जाळ्याच्या आतमध्ये मासा आहे. आणि किती मासा मिळाला दाखवतो मी.
अजून तेवढे जेवढे पकडले तेवढेच झाले म्हणजे.
पोचू शकतो इथे. अरे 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 अरे.
बघा मासे मासे.
जबराट. हे जेवढे मासे आहेत त्याच्यापेक्षा जास्त मासे जाळ्यामध्ये आहेत आतमध्ये.
काला.
चला तर या बाजूला बघूया किती मिळाले.
हे बघा इकडे ह्या साईडला पण मच्छी पकडलेली आहे इथे.
दादांकडे बघूया किती आहे आता.
दत्ता भाऊ असं फिरा. दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, हो दत्ता भाऊ.
जबराट. हे जरा साईज मोठी आहे ना,
साईज मोठे आहे त्यांच्या.
ही साईज मोठी आहे. आणि एक झाबळी आहे.
आणि पाठीला दुसरी आहे त्यांच्या.
जबराट.
मासेच मासे.
ह्याच्यात साईज जरा मोठी आहे बघ.
साईज आहे ना जरा मोठी साईज आहे, जबरदस्त साईज.
पामवर हातावर ठेव, हातावर तुझ्या.
एकदम मोठ्या साईज. काय
मोठी साईज आहे सगळी. तर राकेश येतोय मागून, जाम धमाल आली. मासे तर तुम्ही बघितलेच असतील किती मिळाले. तर हे चिलापिया हे ॲक्च्युली हा जो मासा आहे हा फार डेंजर मासा असतो. डेंजर या दृष्टिकोनातनं की हा मासा तिथल्या एरियातले सगळ्या माशाची अंडी संपवून टाकतो आणि त्या ठिकाणी राज्य करतो. तर ह्याची शेती केली जाते. हा ॲक्च्युली आहे गोड्या पाण्यातला किंवा निमखाऱ्या पाण्यातला मासा आहे, ज्याला तिलापिया असं म्हटलं जातं. आपण सर्वात पहिलं अगोदर 6 वर्षा अगोदर तिलापिया मत्स्यशेती बायोफ्लॉक पद्धतीने कशी केली जाते त्याचा देखील व्हिडिओ आपण दाखवलेला. सो बिग थम्सअप राकेश दादासाठी आणि त्याचा हा संपूर्ण जो मित्र परिवार आहे त्यांच्यासाठी, कारण त्या लोकांनी आपल्याला इथे इन्व्हाइट केलं आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी बघता आल्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
देव बरे करो.